माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, फुलेनगर, मायाक्का नगर, ज्योतिबा नगर, vita. माननीय भाऊ, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दत्तात्रय माळी, संचालक, Vita urban cooperative bank limited. Shri Bharat sir Kamble, संचालक, Vita urban cooperative credit society limited. Shri Dayanand Bansode, Shri Rajendra Kamble sir, Shri Balasaheb Pathak, Shri Ganesh Pawar, Shri Arvind Nikam.
Jat तालुक्यातील अंकले येथे स्वतःच्या सुनेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कैलास नारायण दुधाळ यांच्यावर जत पोलीस स्टेशन येथे तीनशे चौपन्न कलमाखाली गुन्हा दाखल. अंकले येथे कैलास नारायण दुधाळ यांनी आपल्या स्वतःच्या मोठ्या मुलाच्या पत्नीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि या संदर्भात जत पोलीस स्टेशन गुन्हा दाखल. तर नराधम सासऱ्यास अजून पोलीस कोठडी का भेटत नाही असा आरोप सुनेचा आणि त्याचबरोबर त्यांच्या दोन्ही मुलांचा आहे. त्यासाठी कैलास नारायण दुधाळ यांना तातडीनं अटक करावी अशी मागणी सुनेकडून होत आहे. नराधम कैलास दुधाळ याच्यावरती तीनशे चोपन्न अशा पद्धतीने जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, तरीही पोलीस स्टेशन बघ्याची भूमिका का करतोय, आरोपी मोकाट का सुटलाय? जत पोलीस स्टेशनचं फक्त लाच घेण्याकडे लक्ष आहे आणि याकडे S P D Y S P यांनी गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी विनंती अंकले येथील महिला करत आहेत. याबरोबरच सुनेच्या साड्या पाडणे, संसार उपयोगी सामान घराच्या बाहेर फेकणे, भांडी बाहेर फेकणे, त्याचबरोबर एक रात्र माझ्याकडे ये तुला सगळं देतो असं म्हणणे ही लाजिरवाणी गोष्ट सासऱ्याकडून घडत आहे. तर अशा नराधम सासऱ्यास लवकरात लवकर जत पोलीस स्टेशन येथे अटक करावी आणि या महिलेस न्याय द्यावा अशी मागणी अंकले गावातील ग्रामस्थ करत आहेत.